नमस्कार, PUJYA NAGRI NEWS मध्ये आपलं स्वागत आहे. आता पाहूया ठळक घडामोडी. PUJYA NAGRI NEWS मध्ये आपले स्वागत आहे. परंडा तालुक्यातील महत्त्वाच्या घडामोडी. परंडा पोलिसांची धडक कारवाई, चार जणांना बेकायदेशीर शस्त्रासह अटक. महालक्ष्मी कन्स्ट्रक्शन विना रॅम्प पन्नास फूट विहीर व शेततळ्याचे खोदकाम योग्य दरात करून मिळेल. पत्ता वडनेर, तालुका परंडा. संपर्क नव्वद पंच्याहत्तर बेचाळीस सहासष्ट बेचाळीस. आता बातमी विस्ताराने. परंडा पोलिसांनी मोठी कारवाई करत चार संशयितांना बेकायदेशीर शस्त्रासह ताब्यात घेतलंय. या कारवाईमुळे शहरात खळबळ उडाली आहे. मिळालेल्या माहितीनुसार इंद्रजीत अरुण महाडिक राहणार मुंगशी, तालुका माढा, वैभव दीपक डावरे, महावीर पोपट डावरे दोघे राहणार पटवर्धन कुरळी, तालुका पंढरपूर आणि आजीनाथ कोंडीराम जाधव राहणार पंढरपूर हे चौघेजण इंडियन ऑइल पेट्रोल पंपाजवळ कुर्डवाडी रोड येथे वाहन क्रमांक एम एच बारा सी डी सोळा बहात्तरमध्ये संशयास्पदरित्या फिरताना पोलिसांच्या नजरेत आले. पोलिसांनी तात्काळ वाहनाची झडती घेतली असता लोखंडी कोयता व धारदार चाकू असे जीवघेणे हत्यार बेकायदेशीररित्या जवळ बाळगलेले आढळून आले असून पोलिसांनी तलवार जप्त केली आहे. संबंधित आरोपी विरुद्ध शस्त्र कायदा कलमसह विविध कलम अंतर्गत गुन्हा नोंदविण्यात आला आहे.
चालू घडामोडींचे अपडेट्स जाणून घेण्यासाठी आपल्या PUJYA NAGRI NEWSला सबस्क्राईब जरूर करा, लाईक करा, शेअर करा व कमेंट देखील करा. बेल आयकॉनवर प्रेस करा व नोटिफिकेशन्स मिळवा.